Belgaum Shahapur येथील श्री बसवण्णाच्या जत्रा महोत्सवाच्या निमित्ताने भक्तांनी इंगळ्या ओलांडून आपल्या भक्तीची पराकाष्ठा गाठली. शहापूरच्या या प्रसिद्ध जत्रा महोत्सवात गेल्या पाच सहा दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी आणि सोमवारी उरवलू आणणे, अंबली गाड्यांची मिरवणूक आणि इतर धार्मिक विधी पार पडले. मंगळवारी संध्याकाळी पारंपरिक इंगळ्या ओलांडण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या दिवशी दिवसभर उपवास करणारे भक्त आपल्या नवसपूर्तीसाठी आणि समस्या दूर होण्यासाठी शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या परंपरेनुसार जळणाऱ्या कोळशांवरून धावत जातात. मंगळवारी संध्याकाळीही शेकडो भक्तांनी धगधगत्या अग्नीवरून धावत जात आपली भक्ती व्यक्त केली. यावेळी हजारो भक्तांनी श्री बसवण्णांचे दर्शन घेतले. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.